Ranjana ki Rasoiमध्ये आपले स्वागत. आणि आपण बनवतोय ह्या लाल टमाटर आणि ओल्या खोबऱ्यापासून एक झणझणीत सार. तर चला तर आपण बनवूया ओला नारळ आणि लाल टमाटरपासून सार. आता आपण हे 2 चमचे मुगाची डाळ घेतलेली आहे. जर तुम्हाला तुरीच्या डाळीची ॲलर्जी नसेल तर तुम्ही तुरीच्या डाळीत बनवू शकता, अप्रतिम चव लागते. पण तुरीच्या डाळीने पित्त होतं म्हणून ही मुगाची डाळ आणि कमी घालायची. अगदी हे 2 माणसांसाठी बरोबर आहे. आणि हा टमाटर शक्यतो असाच टाकायचा, चांगला लाल भडक बघून अखंड टाकायचं, नंतर त्याला चुरून घ्यायचं आणि हातानेच घ्यायचं चुरून, तिची सालं वगैरे काढून उकडल्यानंतर कुकरला लावून ह्याच्या 2-3 शिट्ट्या करायच्या, चांगल्या चांगला गाळ करून घ्यायचा आणि खोबरं खिसून त्याचं दूध काढून घ्यायचं आणि मग फोडणी द्यायची. आता मी याच्यामध्ये असं अर्धा लिटर पाणी घातलं आहे आणि हे बरोबर आहे, नंतर पाणी नाही घातलं तरी चालतं, एवढ्याचीच फोडणी द्यायची. आता आपण याला कुकरमध्ये ठेवून देऊया. आता आपण हे खोबरं पाणी घालून बारीक वाटून घ्यायचं आहे मिक्सरला. आता हे खोबरं आपण त्याचं दूध काढून घेण्यासाठी इकडं गाळून घेऊया. तर हे असं गाळून घ्यायचं. हे निघलं खोबऱ्याचं दूध. आता फोडणीला द्यायचं. आता आपण याच्यामध्ये फक्त कोथिंबीर आणि अर्धा चमचा जिरे असं थोडंसं मिक्सरला जाडसर वाटून घेणार आहोत आणि लसूण फोडणीसाठी फोडणीमध्ये टाकणार, ह्याच्यामध्ये टाकायची नाही. आता हे दूध आहे ते टोमॅटोच्या त्या जे आपण बनवणार आहे त्याच्यात ओतून घ्यायचं आणि ह्याची थोडीशी जाडसर याला एकदा फिरवून घ्यायचं. तुम्ही खलबत्त्यात कुठलं तरी चालेल, पण यात लसूण नाही घालायचा, फक्त जिरे आणि कोथिंबीर आणि मग फोडणी द्यायची कढीपत्ता घालून. हे बघा, हा असा टोमॅटो शिजला पाहिजेत, बघितलं का? आणि तो रवीने असा बारीक करून घ्यायचा. डाळ आणि टोमॅटो एकजीव करून घ्यायचं. हे बघा, लगेच बारीक झालं ते. आणि त्याची जी साल निघलेली आहे ती ही बघा अशी ही काढून टाकायची. तर आपण सगळं व्यवस्थित ते बारीक एकसारखं करून घेऊया.
आपण ताक करतो ना, असं करून घ्यायचं. असं हे सार म्हणतात त्याला टॅमॅटोचा. असं बारीक सगळं करून घ्यायचं. ते शिजलेलं असल्यामुळं कसं पटकन होतं. हे बघा. आता आपण याच्यातली सालं काढून घेऊ आणि फोडणीला देऊ. एक छोटीशी पळी तेल, त्याच्यामध्ये आपण टाकूया लसूण फोडणीमध्ये. मोहरी, कढीपत्ता, गॅस बारीक करायचा. लसूण, मोहरी आणि कढीपत्ता एवढंच टाकलंय आपण. लसूण तांबूस झाल्यानंतर जिरे आणि कोथिंबीर. आता हे आपण टॅमॅटोचा सार एक जीव करून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आपण हे नारळाचं जे दूध काढलं आहे ते ओतायचं आणि लाल कोल्हापुरी मसाला 2 चमचे, 1 चमचा मीठ, हळद आणि थोडीशी हिंग, थोडीशी तिखट मिरची पावडर टाकली मी. आता हे सगळं तर फोडणीत ओतून घ्यायचं. आणि हा आहे ओल्या नारळ आणि टॅमॅटोचा सार. भातासोबत खूप छान अप्रतिम लागतो. बस आता आपल्याला एवढंच बनवायचं. एक उकळी आल्यानंतर गॅस बारीक करायचा आणि थोडंसं बारीक गॅसवर त्याला शिजू द्यायचं. हे बघू शकताय, तर आता याला एक उकळी येऊ द्या आणि मग आपण त्याला थोडंसं बारीक गॅसवर शिजू देऊ. वास इतका छान आला आहे फोडणीचा, खूप छान मस्त. मैत्रिणीनो, हा तयार झाला आपला टमॅटो आणि ओल्या नारळाच्या दुधापासून बनवलेला सार. अत्यंत चवदार, पौष्टिक आणि भातासोबत तुम्ही नक्की बनवून खा. आणि Ranjana ki Rasoi या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. Thank you.